फोटोग्राफर पुढचा शांत राहा. कुस्ती म्हणजे कुस्तीच लागते. हो, हात लावणे जमले. फोटोग्राफर पुढचा त्या बाजूला दक्षिण दक्षिण. हो, काय होऊ शकते काही. आणि पैलवान विकी थोरातला गणेश हॉस्पिटल ओरचे मालक डॉक्टर गणेश शंकरराव थोरात साहेब हात वरती करा. 5000 रुपयाचे नाव आलेले, 5000. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आपल्या गावचा पैलवान, आपल्या पांढरूतला पैलवान विकी थोरातला डॉक्टर साहेबांच्या वतीनं 5000 रुपये गणेश हॉस्पिटलचे मालक डॉक्टर गणेश शंकरराव थोरात यांच्या वतीनं. कुस्ती पहा, पुढचं राहा. हलगी पूर्ण विश्रांती घ्या. हो हो, लहान मुलं मागे सरका. हे कुस्ती जर तुमच्या अंगावर पडली तर बळकरीची ठिकाणी होईल, वाजवीत घरला जावं लागेल. काय कुस्ती आहे. सिकंदर शेख, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा सुप्रसिद्ध पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास हरबलेकर सरांच्याकडे. मावाच्या महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे, महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. अविनाश बापू ऐकतोय का? 4-5 वर्ष झालं महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला पोरगा सिकंदर करंट राखून ठेवलेला आहे. आज ओंडचं मैदान गाजवलं आणि तलावातून लंगोटा सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना, अखंड तपश्चर्या आहे. दोन्ही सुद्धा पैलवान 4-5 वर्ष झालं नंबर 1च्या जोडीत लढणारा पोरगा आहे. करंट राखून ठेवावं लागतंय, 5-25 वर्ष सेवा करायला लागत्या, तेव्हा तब्येत होत्या आणि जोर होत्या. तुमच्या नाता आमच्या घरात एखादं गोरे कोणतं जरा गोगोळी दिसायला लागलं, पाहायला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघेल. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिळवते त्या. आणि पोरग काय नंतर सगळ्या कुस्त्याच कुस्त्या, कुस्त्याच कुस्त्या. डाव पण त्याचा, निकाल पण त्याचाच. कुस्ती, अरे बापरे.
एकेरी पटावर लागण्याचा प्रयत्न. हवा भडकवून लावलेला सिकंदरनं. मगा सांगितलं, जसा पट्टी भूपेंद्र आजमा, प्रिन्स कोहली, जम्मू बनिया, प्रेमपाल फगवाडा, गौरव मछुआरा, सुमित मलिक अशा एक ना अनेक पैलवानांना चार मुंड्यात चित्त मारणारे पोरगा आहे. नाव सिकंदर शेख. महाराष्ट्राला पडलेले सोनेरी स्वप्न आहे. सेना दलाचा दत्तक पैलवान आहे. काय तब्येत आहे बघितलं का? हजारानं जोर जोर हजारानं बैठक मारायला लागतात तेव्हा अशी तब्येत होती. फार गरीब घराण्याचा पैलवान, गरीब घराण्यातला पैलवान हा नेहमी गरीबा घरीच होतो. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय. काय कुस्त्या आहे. सुंदर एकेरी पटाची पकड आहे तेजेंद्र कुमारची. अरे वा! पाच म्हणून पैलवान जयकर भाऊ खुल्या हात वरती करावं. पैलवान अप्पाशे नलवडे, पैलवान यशवंत पेट्रोलियमचे मालक सत्यजित थोरात आबा पैलवान, साईड पंच म्हणून अविनाश थोरात बापू. आणि ज्यांच्या कल्पनेतून हे मैदान आकार घेत आहे ते उपसरपंच सचिन दादा थोरात. माते मात्र विचारून घ्या, फार पवित्र मात्या या कराड तालुक्याचे. याच तालुक्याचे सुपुत्र, गावाचं नाव गोळेश्वर, पैलवानाचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. 23 जुलै 1952 ला फिनलँडची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोने, जपानचा ऋषी आणि भारताचे खाशाबा जाधव पहिलं कांस्य पदक या तालुक्याला मिळवून दिलंय. अशी पवित्र माती आहे. 1994-95ला अकोल्याचे अधिवेशन गाजवून स्वर्गीय संजय पाटील दादाने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली याच तालुक्याला. कराड तालुका कुस्तीगिरांचा तालुका. आणि एकेरी पाठ, एकेरी पाठ. हो, जरा कुठली हौशे गोशे 900, हो, हौशे गोशे 900. कुस्ती अंगावर पडली तर आपली चपाती होणार, चपाती. गडी घालून घरला जायला लागणार. दोघांचं वजन 200 किलो आहे, 200, 2 क्विंटल. बुलडोजर खाली लिंबू ठेवल्या होईल.
मागे सरका. लांब बघितलं तरी दिसतंय. बैलगाडीच्या शर्यतीत धडकून मरतया, कुस्तीत खाली घालून मरतया, पण मरतयाच. कुस्तीत पहा आणि नुसतं बघू नका. अरे बापरे, सिकंदर शेख सारखा असलं कारतूस एखादा आपल्या घरात तयार करा. काळाची गरज आहे, काळाची. डॉक्टर साहेब ऐकताय का? कुणाला तरी हात उचलायसाठी नव्हे, उचललेला हात वरच्यावर धरण्यासाठी, कुणाला तरी धावून जाण्यासाठी नव्हे, धावून आलेल्याला रोखण्यासाठी, मातेची आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी यात असले लागतंय. आणि टायमाला दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून चालत नाही. पहिला 10 तोंडाचा एक रावण होता, आता एका एका तोंडाचं एका एका गल्लीत 10-10 रावण आहे. पुन्हा माती घालण्याचं काम चालू आहे. डबडबून घाम यायला लागलेला आहे. पैलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. डॉक्टर साहेब ऐकताय का? लाखो रुपये इनामाची कुस्ती आहे, लाखो रुपये इनामाची. पुन्हा एकेरी पाच या सिकंदर शेखवरती रोज पैशाचा पाऊस आहे, रोज. आणि सिकंदरनं घुटना नावाची पकड घेतली, पण सतर्क आहे. आप्पा नलवडे एक शांत संयमी पैलवान. आप्पा हात वरती कर. पैलवान अशोक नलवडे बापूचा चिरंजीव, एकेकाळचा काळे इमामचा अविनाश बापू पैलवान बरं का. कल्लाप्पा शिरोळ, अवधूत वडियार, यल्लाप्पा धारवाड, सिद्धाप्पा बडगवाड, तुमचा मेहुणा प्रवीण शेवाळे, युवराज पाटील, अशा अनेक पैलवान त्यावेळेला काळ्या मामला होते. त्या प्रकारचा हा पैलवान. मध्यभागी लावून मध्यभागी. कमळाच्या फुलासारखं मैदान शोभून दिसायला लागलेलं आहे. डाव दे म्हणल्याबरोबर त्याने दिलेला आहे तेजेंद्र कुमारनं. उगाच कल्पना करा, उगाच कल्पना. शो घटना आपल्या मानव ठेवलाय. होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघून जाईल. सोमवार घटना नावाची पकडा. पाच मध्ये सतर्क. खरं मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न. पुन्हा माती घालण्याचं काम चालू झालं.
कुस्ती शौकीनाला मात्र कुस्तीची नशा चढायला लागल्या. नशा दोन प्रकारच्या, संध्याकाळची चढती, सकाळची उतरती, ती नशा वेगळी. आणि घुटना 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 बसलेला. बापरे, टाळी ठेवा. हो. एवढं सोपं नाही. बोले बोलता सोपे वाटते, पण करणी करता ते फसते. सिकंदर शेख परत एकदा घुटना लावाची पकड आहे आणि संपलेला कुस्तीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय. नोंद.